नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari Mitra. बंधू भगिनींनो, आज शुक्रवार दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक चारशे बासष्ट. मित्रांनो, आजच्या व्हिडिओद्वारे मी अकरा प्रश्नांना उत्तरं देणार आहेत. सर्वच प्रश्नांना उत्तरं देणं या व्हिडिओमध्ये शक्य नाही. उर्वरित जे प्रश्न माझ्याकडे आहेत त्याची उत्तरं मी पुढील शुक्रवारी जो प्रसारित व्हिडिओ केला जाईल त्यामध्ये दिली जाईल. पण ते ज्यांच्या प्रश्नांची उत्तरं मिळणार नाहीत त्या प्रश्नकर्त्यांना माझी विनंती की त्यांनी मला कृपया स्मरणपत्र पाठवावं आणि ते स्मरणपत्र ईमेलद्वारे पाठवावं. आणि ईमेल माझा पत्ता आपल्याला माहिती आहे, Karmachari Mitra at Gmail dot com. चला, प्रश्नांची उत्तरं देण्यास सुरुवात करतो. पहिला प्रश्न, हे प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की हे तीस जून दोन हजार बावीसला सेवानिवृत्त झाले, पण त्यांची वयाची <clears throat> म्हणजे सेवा त्यांची वीस वर्ष झाली होती, तर त्या त्याच्यापूर्वीच वीस वर्ष झाली होती, ती झाली होती तीस एप्रिल दोन हजार बावीसला दहा वीस वर्ष पूर्ण झाली होती. तर त्यांना आमचं म्हणणं आहे की आश्वासित प्रगती योजनेचा दुसरा लाभ मिळेल का? निश्चित दुसरा लाभ मिळेल. आपण ज्या कार्यालयातून सेवानिवृत्त झालात त्या कार्यालयाकडे आपण अर्ज करा आणि माझा मी या तारखेला माझी वीस वर्ष सं सेवा यात तीस एप्रिल दोन हजार बावीसला झाली होती, तेव्हा आपल्याला मला दुसरा लाभ मिळावा अशी विनंती करणारा अर्ज करा. निश्चितच आपल्याला मिळेल. नाही मिळाला तर मग माझ्याशी पुन्हा संपर्क करा, मग पुढे काय करता येईल त्याचा विचार आपल्याला करता येईल. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, या पोलीस कर महिला कर्मचारी आहेत. आता या पोलीस महिला कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये यांचं असं म्हणणं आहे की यांच्या विरुद्ध पोलीस निरीक्षकांनी एक कसोरी अहवाल पाठवला. कसोरी अहवाल पाठवला, त्याबरोबर त्यांची बदली करायची विनंती केली. मग पोलीस आयुक्तांनी त्यांची बदली वगैरे देखील केली. मग कदाचित त्या मॅटमध्ये पण देखील गेल्या. मॅटमध्ये नेमकं कशासाठी गेला त्याचा निर्णय त्यांच्या विरुद्ध लागला असं त्यांनी मेलमध्ये म्हटलं आहे, पण नेमकं त्याचा जो निर्णय वगैरे मला काही पाहायला मिळाला नाही. पण याबरोबर त्यांनी जे कागदपत्र पाठवलं त्यावरून असंही मला दिसतं आहे की पोलीस इन्स्पेक्टरनी जरी कसोरी अहवाल पाठवला असला तरी जे सहाय्यक पोलीस आयुक्त आहे त्यांनी मात्र त्याच्या विरुद्ध अहवाल पाठवला आहे. आता दोन कसोरी एक कसोरी अहवाल पाठवला आहे आणि कसोरी अहवालाशी पोलीस सहाय्यक आयुक्त काही सहमत झालेले नाहीत. आता याच्यावर पोलीस आयुक्त काय निर्णय घेतात? आपली जी कसोरी दाखवलेली दाखवलेली आहे त्या कसोरीवर ते किरकोळ शिक्षा देतात का जबर शिक्षा देतात याचा विचार करावा लागेल. अर्थात अशी कुठलीही शिक्षा देण्यापूर्वी आपल्याला नोटीस वगैरे निश्चित मिळेलच, तर त्यामुळे आपण तो एकदा नोटीस वगैरे मिळाली तर पुन्हा माझ्याकडे मेलनी संपर्क पाठवा. इन the mean time मॅटमध्ये आपण कशासाठी अर्ज केला होता, बदली रद्द करण्यासाठी केला होता का काय, ते मात्र मला कळलेलं नाही, तर त्याची मला माहिती ईमेलद्वारे पाठवा. आपण म्हणता मला माहिती आहे, महिला कर्मचाऱ्यांना सेवा करणं, घर सांभाळून सेवा करणं खरोखरच कठीण असतं.
पण तरी देखील महिला सक्षमपणे काम करतात आणि पोलीस खात्यात पो महिलांनी काम करणं तर खरोखरच कठीण आणि जिकिरीचं असतं. आणि त्या ठिकाणी देखील दुसऱ्या ठिकाणी बदली करायची, रात्रपाळी, अमुक तमुक या अशा ड्युटी ज्या आपल्याला दिल्या जातात त्यामुळे आपल्याला निश्चित त्रास होतो. त्यामुळे आपण थोड्या नाउमेद झालेले असतात. नाउमेद होऊ नका. सेवेच्या काळामध्ये अशी संकटं खूप येतात. डगमून डगमगू नका, खंबीरपणे राहा. आपल्याला कायद्याप्रमाणे नियमाप्रमाणे जे संरक्षण दिलं त्याचा फायदा घेऊन वरिष्ठांशी जर अयोग्य कारणासाठी आपल्यावर कारवाई झाली असेल त्याच्यासाठी भांडत राहा, पण नाउमेद होऊ नका. चला, प्रश्न क्रमांक तीन. हे ॲग्रिकल्चर असिस्टंट आहेत आणि यांचं म्हणणं की हे जे सेवानिवृत्त जे सिलेक्ट झाले तर त्या यादीमध्ये जे वेटिंग लिस्टमध्ये जे लोक होते त्यांना यांच्यापेक्षा जास्त ज्येष्ठता दाखवलेलं आहे. आता आपल्याला माहिती आहे की या ठिकाणी या महाराष्ट्र नागरी सेवा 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 ज्येष्ठता विनियमन दोन हजार एकवीसमध्ये जसं नमूद केलेलं आहे की सेवा ज्येष्ठता ही कशी ठरली जाते. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने अंतिम जी शिफारस यादी केलेली आहे शासनाकडे किंवा निवड निवड यादी जी केली असतील त्या निवड यादीमधील गुणक्रमांकाप्रमाणे त्याचा जो सिरियल नसेल त्याच्याप्रमाणे सेवा ज्येष्ठता ठरवली जाते. आता जर एखाद्या ठिकाणी वेटिंग लिस्टमध्ये नावं ठेवली आहेत तर साहजिकच त्यांची सिनियरिटी सिलेक्ट लिस्टमध्ये असलेल्यापेक्षा जास्ती ज्येष्ठ असू शकत नाही. आणि त्यामुळे आपल्याला जर आपल्यावर जसं सेवा ज्येष्ठता केली असेल तर आपण अर्ज करा आणि त्याविरुद्ध जर त्या आपल्याला न्याय मिळाला नाही तर मग आपल्याला मॅटमध्ये जावं का याचा विचार करता येईल. पण यापूर्वी मी आपल्याला सुचवीन की माझ्याशी माझी अपॉइंटमेंट घ्या. आपल्याला माहिती आहे की मी दर सोमवारी यशदा या संस्थेत मोफत सल्ला कक्षासाठी उपलब्ध असतो, तर त्या ठिकाणी आपण अपॉइंटमेंट घ्या, सर्व कागदपत्रासह या, मी आपल्याला योग्य तो सल्ला निश्चितच देईन. चला, प्रश्न क्रमांक चार. हा प्रश्न फार सर्वांसाठीच उपयोगाचा आहे. यांचं म्हणणं हे शासकीय कर्मचारी आहेत आणि यांनी काय केलं, आपल्याला माहिती आहे की शासकीय कर्मचारी जेव्हा जिल्हा पातळीवर, तालुका, राज्य पातळीवर काम करतात त्यावेळा काही पत्रकार काही वेळा त्यांच्याकडून देखील त्या पत्रामध्ये त्या कर्मचाऱ्याची किंवा अधिकाऱ्याची एक प्रकारची काय म्हणतो डिफमेशन केलं, म्हणजे अपमानास्पद, म्हणजे आपली त्याची जी प्रतिमा आहे ती डागाळल्यासारखे वर्तमानपत्रात बातम्या येतात. आणि मग साहजिकच अशा वेळीस जो अधिकारी किंवा कर्मचाऱ्याला असं वाटतं अरे आपल्यावर, आणि म्हणून तो अधिकारी किंवा कर्मचारी डिफमेशनची केस ज्या म्हणतो ती डिफमेशनची केस आपल्या कोर्टामध्ये दाखल करतो. तर ह्या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं म्हणणंच असं आहे की यांनी एक प एका पत्रकाराविरुद्ध बदनामी साठी कोर्टात केस टाकवली. अर्थात अशी केस टाकताना यांनी विभागाची परवानगी घेतलेली नाही. तर यांचं म्हणणं आहे की विभागाची परवानगी घेणं आवश्यक आहे का? निश्चित आवश्यक आहे. महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम एकोणीसशे एकोणऐंशीच्या नियम बावीसमध्ये स्पष्ट तरतूद आहे. काय तरतूद आहे? कोणताही शासकीय कर्मचारी शासनाच्या पूर्वमंजुरीखेरीज पूर्वमंजुरीखेरीज जी कोणतीही कार्यालयीन कृती प्रतिकूल टीकेचा किंवा अब्रू नुकसानीच्या स्वरूपाच्या आरोपाचा विषय झाला आहे, अशा कृतीच्या प्रतिसमनार्थ कोणत्याही न्यायालयाकडे किंवा वृत्तपत्राकडे धाव घेणार नाही. त्यामुळे आपल्या जी टीका नेमकी काय झालं आहे, बदनामी विदारक मजूर कुठल्या वर्तमानपत्रात काय आहे मला माहिती नाही, पण जो तर जो बदनामीचा जो मजकूर आहे तो आपल्या कार कार्यालयांच्या कर्तव्यासंबंधी असेल तर साहजिकच त्या पत्रकाविरुद्ध बदनामीचा खटला दाखल करण्यापूर्वी शासनाची परवानगी घेणं आवश्यक आहे. आता यामध्ये मात्र हा जो नियम बावीस आहे, या बावीसमध्ये असं मात्र पुढे देखील म्हटलं आहे की जशी परवानगी घ्यावं लागते, पण याच्यामुळे कर्मचाऱ्याला त्याच्या चारित्र्याचे किंवा त्याने व्यक्तिगत नात्याने केलेल्या कृतीचे प्रतिसमर्थन करण्यास प्रतिबंध केला असल्याचे मानले जाणार नाही. पण याचा अर्थ एखाद्या कारव्याच्या कर कर्तव्यासंबंधीच्या व्यतिरिक्त एखाद्या अधिकारी किंवा कर्मचाऱ्याच्या चारित्र्याविषयी किंवा त्याच्या व्यक्तिगत कृतीविषयी जर त्यांनी कोणी प्रत वर्तमानपत्र लिहिलं तर त्याच्याविरुद्ध त्याला खटला, बदनामीचा खटला दाखल करता येऊ शकेल. आता मी सांगितलं त्याप्रमाणे आपलं आपल्या मेलवरून तर असं दिसतं की आपण जो खटला केला आहे तो आपल्या कामाच्या कर्तव्यासंदर्भात आहे आणि त्यामुळे त्याची परवानगी घेणं आवश्यक आहे. तशी परवानगी घेतली नाही या कारणावरून देखील आपल्याला शासन म्हणजे एखादी विभागीय चौकशी देखील आपल्याकडे लावू शकते. आता न्यायालयामध्ये देखील हा प्रश्न प्रतिवादींतर्फे निश्चितच केला जाईल आणि त्यावेळेस मात्र शासनाची परवानगी आहे किंवा काय असं जे विचारणा होई जाईल आणि मग आपल्याला काही समर्थन देता येणार नाही. <clears throat> मला वाटतं मी या केल्या खुलासावर आपला खुलासा झाला असेल. अधिक काही जर आपल्याला या संबंधात जर माहिती घ्यायची असेल तर मी सांगतो त्याप्रमाणे एक मला पुनश्च मेल पाठवा अथवा सोमवारी दर सोमवारी मी सकाळी साडेदहा ते साडे अकरा या ठिकाणी दूरध्वनीवर देखील उपलब्ध असतो आणि तिथला क्रमांक आपल्याला माहितीच असेल, शून्य दोन शून्य दोन पाच सहा शून्य आठ एक नऊ आठ. पुन्हा सांगतो, शून्य दोन शून्य दोन पाच सहा शून्य आठ एक नऊ आठ. चला, प्रश्न क्रमांक पाच. हा प्रश्न क्रमांक या प्रश्नकर्त्यांनी माझ्याशी संपर्कही साधला होता. यांचे पती पशुसंवर्धक खात्यात खात्यात होते आणि ते दहा जानेवारी दोन हजार चोवीसला वारले.
पण त्यांच्या मेलवरून मला दिसतं अजूनही या प्रश्नकर्त्यांना त्यांचं कुटुंब निवृत्ती वेतन मिळालेलं नाही आणि जी डेथ कम ग्रॅच्युटी असते तर ती देखील म्हणजे मृत्यू उपदान जे असतं ते देखील मिळालं नाही. या संदर्भात त्यांचा प्रश्न आहे. त्यांनी गेल्या सोमवारी देखील माझ्याशी चर्चा केली होती. आता या संदर्भात मी पहिल्यांदा आपल्या यांना खुलासा करतो की पहिल्यांदा इतके दिवस झाले तरी एखाद्या कर्मचारी जाऊन त्याच्या मयत झाला, त्याच्या पत्नीला फॅमिली पेन्शन अजून मिळत नाही, नियमामध्ये असेल तर ती खरोखरच शा प्रशासनाला लाजीरवाणी बाब आहे. आणि या ठिकाणी हे मिळत का नाही, तर प्रशासनातले बसलेले अधिकारी व कर्मचारीच यांना नियमाची माहिती नसते, म्हणून असा कर्मचाऱ्यांवर अन्याय होतो. इथे तरी हे महिला आहेत आणि त्यांचे पतिराज गेलेले. आता त्यांनी प्रश्न विचारल्याच्या बाबतीत दोनमध्ये स्पष्ट खुलासा करतो. मला कल्पना आहे आपल्या या प्रकरणामध्ये आपले यजमान होते, त्यांनी पहिल्यांदा एक जे नॉमिनेशन केलं होतं ते आईच्या नावाने केलं होतं, कारण त्यावेळी त्यांचं लग्न झालेलं नव्हतं. परंतु एकदा लग्न झाल्यानंतर त्यांची जे नवीन कुटुंब होतं त्यामुळे जे पहिलं आईच्या नावाने नम केलेलं नॉमिनेशन होतं ते रद्द होतं. आणि मग आता काय, कुटुंब निवृत्ती वेतन मिळण्याचा फ पहिला हक्क हा पत्नीचाच असतो आणि त्यामुळे महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीच्या नियम एकशे सोळा पा पाचमध्ये हे स्पष्ट केलेलं आहे. कोणाला मिळणार पहिलं, जोपर्यंत ती विडो आहे, त्या जिवंत आहे तोपर्यंत तिलाच कुटुंब निवृत्ती वेतन मिळणार. आता आपला दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे ते मृत्यू उपदान कोणाला मिळणार? यामध्ये मा आपण एक हेअरशिप सर्टिफिकेट घेतलेलं आहे आणि हेअरशिप सर्टिफिकेट हे तुम्ही आणि तुमचा लहान मुलगा प्लस तुमचे सासू आणि सासरे या दोघांच्या नावाने हेअरशिप सर्टिफिकेट दिलेलं दिसतं. हेअरशिप कोणी असो, पण आपल्याला मृत्यूदान कोणाला मिळणार आहे, तर याच्या ज्या तरतुदी आहेत त्यासाठी महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीचा नियम एकशे अकरा पाच व एकशे बारामधील तरतुदीप्रमाणे कोणाला मिळणार? अशा ठिकाणी हे जे एखाद्या सेवेत असताना कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला तर जे मृत्यू उपदान आहे ते विधवेला, म्हणजे या प्रश्नकर्त्यांना व त्यांचा मुलगा आहे तो त्यांनाच, आणि मुला मुलगा तो आपला अज्ञान आहे तर त्यामुळे दोघांनाच मिळणार. ह्या पहिले जर कोणी नसेल तर मग आईवडिलांना मिळण्याचा प्रश्न येतो, त्यामुळे इथे कोणालाही मिळणार नाही, तुम्हालाच सेवा मृत्यू उपदान मिळणं आवश्यक आहे. तर ह्याकरता मी आपल्याला केलं आहे हे नियम एकशे अकरापासून नियम एकशे सोळापर्यंतचे जे नियम आहेत त्याचा एक्स्ट्रॅक्ट काढून या व्हिडिओसोबत तो जोडला आहे, तो डाउनलोड करून घ्या.
आणि हे नियम आपल्या समोर खात्याच्या संबंधित अधिकारी जे रिजनल ऑफिसर आपण जे म्हणता त्यांना आपण जरूर दाखवा. या संबंधात आपल्याला काही न्याय नाही मिळाला नाही तर मी वरिष्ठ प जे अधिकारी आहेत, आयुक्त वगैरे आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा जरूर तो संपर्क करीन. तेव्हा ह्याप्रमाणे आपण आधी कारवाई करा आणि जरूर तर मला सोमवारी पुन्हा एकदा फोन करा, म्हणजे मी अधिक खुलासा करू शकेन. पण आपल्यावर खरोखरच अन्याय झाला आहे, या अन्यायाचं त्वरेने परिमार्जन होणं आवश्यक आहे. असो, पुढच्या प्रश्नाकडे. हा प्रश्न क्रमांक सहा, हे मागे यांनी विचारलं आहे, एक पोलीस आपल्या कोतवाल जे असतात गावामध्ये, कोतवालाचं एक पद असतं जे तलाठीला किंवा पोलिसांना ते सहाय्य करतात, यांच्या संबंधीचा एक बावीस मे एकोणीसशे एकोणसत्तरचा एक जी आर आहे आणि तो यांना समजून सांगावा असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी हा जी आर मला पाठवला आहे. जी आर खूप अस्पष्ट असला तरी महत्त्वाचा आहे. त्याचा तो काय जी आर आहे तो मी समजून सांगतोच, पण त्यावेळेस मी या प्रश्नकर्त्यांना एवढंच सांगेन की कोतवालांच्या संदर्भात एकोणीसशे एकोणसत्तर नंतरही काही नियमात काही जे बदल झालेले असेल त्याची माहिती करून घ्या. महसूल खात्याचे जे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आहेत त्या कोतवालांच्या बाबतीमधले नवीन नियम आपण जाणून घ्या. आता हा जी आर काय म्हणतो ते मी सांगतो की एखादी म्हणजे कोतवालांची नेमणूक ही अस्थायी तत्वावर केली जाईल, म्हणजे प्युअरली टेम्पररी तत्वावर केली जाईल, हे त्यांनी पहिल्यांदा स्पष्ट केलं. आता दुसरं काय म्हटलं, पै पहिल्या सहा महिने म्हणजे एकदा नेमणूक केल्यानंतर पहिल्या सहा महिने ही जी नेमणूक केली असेल ती कुठलंही कारण न देता, जर म्हणजे कारण का असलं पाहिजे पण कारण न देता समाप्त करता येईल असं या जी आरमध्ये नमूद केलेलं आहे. पुढ पुढच्या पॅरामध्ये त्यांनी काय म्हटलं की जर ती नेमणूक सहा महिन्यापेक्षा अधिक झाली, म्हणजे कर्मचाऱ्याला सहा महिने तो कोतवाल नेमला, सहा महिन्यामध्ये त्याला काही काढून टाकलं नाही, म्हणजे सहा महिने सात आठ नऊ महिने झाले आणि त्यानंतर त्याची जर नेमणूक काय म्हटलं आहे की एखाद्या पोस्ट कोतवालाच्या कमी झाल्या असतील की किंवा मी म्हणतो त्याप्रमाणे साठ वर्ष त्या व्यक्तीचं वय झालं असेल किंवा तो आरोग्य विभागाने त्यांना अनफिट केलं वगैरे असेल किंवा त्यांना गैरवर्तणूक वगैरेच्यासाठी काढलं असेल, ह्या कारणाव्यतिरिक्त जर असेल तर त्याची सेवा समाप्त एक महिन्याची नोटीस देऊन त्यांना करता येईल. थोडक्यात सहा महिन्यानंतर जर एकदा एखाद्या कर्मचाऱ्याची नेमणूक झाली असेल आणि त्याला काढायचं जर असेल, पण ह्या कारणाच्या व्यतिरिक्त मी सांगितली ती कारणाच्या व्यतिरिक्त, तर एक महिन्याची नोटीस त्यांना द्यायला पाहिजे. त्याचबरोबर सहा महिन्यानंतर झालं तर कोतवालाला देखील नोकरी सोडायची असेल तरी त्याला एक महिन्याची नोटीस द्यावी लागेल असं या जी आरमध्ये म्हटलेलं आहे. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे या संदर्भात काही नवीन जे नियम झाले त्याची आपण माहिती करून घ्या. आणि अधिक काही जर म्हणजे आपलं नेमकं प्रकरण काय याचा जर मला खुलासा केलात आणि मग आपल्याला काय शंका आहे ते जर मी विचारलं तर मी अधिक खुलासा करू शकेन. चला <clears throat> पुढच्या प्रश्नाकडे येऊया. प्रश्न क्रमांक आठ, या नगर हे फार गमतीचं प्रकरण आहे. नगरपालिकेमध्ये कॉन्स्टेबल म्हणून नेमणूक असं त्यांनी म्हटलेलं आहे. कदाचित नगरपालिकेमध्ये अशा काही शिप असू शकतील, प तर यांच्याविरुद्ध एक क्रिमिनल केस काहीतरी लॉन्च झाली. परंतु यांचं म्हणणं की ही क्रिमिनल केस जी होती ती कार्यालयाच्या कर्तव्यासंदर्भात होती, पण हे तीन महिने बेपत्ता राहिले आणि मग त्यांना आधी हायकोर्टाने त्यांना इंटरिम बेल द्या दिला, पण नंतरसुद्धा बेल तो रिजेक्ट केला गेला आणि मग साहजिकच बेल रिजेक्ट केल्यानंतर त्यांना तुरुंगात राहावं लागलं. आता पहिल्यांदा असं दिसतं या मेलवरून की त्यांना सेवेत त्यांची पुनर्स्थापना झाली, पण केव्हाच खरोच कुठल्या तारखेला सेवेत पुनर्स्थापना झाली हे त्यांनी काही नमूद केलेलं नाही. आता तुम त्यांचा प्रश्न आहे की त्यांचा जो जे बेपत्ता जेव्हा होते तो काळ कसा ठरवावा. तर या संदर्भात मी आपल्याला सांगेन की ज्या दिवशी आपल्याविरुद्ध पोलीस केस दाखल झाली त्या दिवसापासून आणि मग आपल्याला पुढे तुरुंगात वगैरे ठेवलं गेलं, तेव्हा ज्या दिवसापासून आपल्याला तुरुंगात, कारण अठ्ठेचाळीस तासाच्या वर झालेलं आहे, म्हणजे त्या तारखेपासून आपलं जे आहे ते डीम्ड सस्पेन्शन, मानीव निलंबन आहे. आणि एकदा मानीव निलंबनाचा जो आदेश आहे तो जोपर्यंत दुस वर वरिष्ठ तो अधिकारी ज्यांनी मा म्हणजे डिसिप्लिनरी अथॉरिटी किंवा ॲपलेट अथॉरिटी रद्द करत नाही तोपर्यंत तो मानीव निलंबन जे आहे ते चालू राहतं. म्हणजे ज्या काळापासमध्ये आपल्याला शिक्षा झाली त्या शिक्षेच्या तारखेपासून पुढचा जो काळ आहे तो हा निलंबनाचा काळ म्हणूनच धरावा लागेल. आता तुरुंगात राहण्यापूर्वीचा जो काळ आहे तो काळ मात्र अन अनधिकृत गैरहजेरीचा काळ आहे आणि तो काळ कसा ठरवावा, मग तो ल विद विदाऊट पे ठरवायला वगैरे काय किंवा असाधारण रजा वगैरे म्हणतो तो ठरवा, त्या संबंधीचा आदेश काढावा लागेल. तेव्हा मी आपल्याला सांगितलं त्याप्रमाणे आपल्याला या मी सांगतो त्याप्रमाणे जर आपलं समाधान झालं नसेल, आपण पुणे जिल्ह्यामध्ये एका नगरपालिका परिषदेमध्ये काम करता, माझी अपॉइंटमेंट घ्या आणि अपॉइंटमेंट घेऊन माझी भेट घेऊन कागदपत्रासह या. अपॉइंटमेंट घेण्यासाठी मी जो नेहमी नंबर सांगतो तो पुन्हा एकदा सांगतो. अपॉइंटमेंट येण्यासाठी वर्षा सावरखंडे यांच्याशी संपर्क करावा. वर्षा सावरखंडे यांचा नियम आहे, टेलिफोन नंबर आहे शून्य दोन शून्य दोन पाच सहा शून्य आठ एक सहा तीन. पुन्हा एकदा सांगतो, तो संपर्क करा वर्षा सावरखंडे, त्यांचा दूरध्वनी क्रमांक आहे शून्य दोन शून्य दोन पाच सहा शून्य आठ एक सहा तीन. यांच्याशी संपर्क करून मला मुलाखतीची तारीख व वेळ ठरवून घ्या व कागदपत्रासह येऊन मला भेटा. चला पुढच्या प्रश्न प्रश्न क्रमांक नऊ. अनेकांना म्हणतात की मला माझ्याशी फोनवर बोलायचं आहे. मी सांगतो मी फोनवर उपलब्ध आहे, त्याच्यासाठी मी नंबर अनेक वेळा देतो, पण पूर्वीचे व्हिडिओ जर पाहिले नाही तर आपल्या लक्षात येणार नाही. म्हणून Karmachari Mitra आणि व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा, पुढचे व्हिडिओ पूर्वीचे व्हिडिओ पहा, म्हणजे पुष्कळ प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळतील. त्या व्हिडिओ प्रश्न व्हिडिओद्वारे मी माझा नंबरही सांगितलेला आहे की माझ्याशी फोनवर बोलायचं असेल तर दर सोमवारी मी सकाळी साडेदहा ते साडे अकरा या दरम्यामध्ये फोनवर उपलब्ध असतो आणि तिथे माझा नंबर असतो शून्य दोन शून्य दोन पाच सहा शून्य आठ एक नऊ आठ, शून्य दोन शून्य दोन पाच सहा शून्य आठ एक नऊ आठ. चला <clears throat> पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहा. हे एम एस सी बी एम्प्लॉईच्या बाबतीत आहे. हे एम त्यांचं म्हणणं आहे की एम एस सी बी एम्प्लॉईनी दहा दहावीचं काहीतरी डुप्लिकेट सर्टिफिकेट वगैरे दिलं म्हणून त्यांना दोन हजार एकोणीसमध्ये म्हणजे सहा वर्षापूर्वी बडतर्फ केलं. आणि यांचं म्हणणं हे प्रकरण आता न्यायालयात आहे आणि अजूनही कर्मचाऱ्याची सोळा महिने सेवा शिल्लक आहे, तर जलद न्याय कसा मिळेल? आपली बडतर्फी झालेली आहे, या बडतर्फीच्या विरुद्ध आपण न्यायालयात गेलेला असाल तर न्यायालयाचा निकाल लागेपर्यंत काहीही कारवाई करता येणार नाही. आता आपण जो न्यायालयात जो निकाल केलेला असेल तर आपल्या वकिलांतर्फे न्यायाधीशांकडे अर्ज करायला सांगा की त्याला म्हणतात की अर्ली हिअरिंग, माझ्या प्रकरणाची लवकर सुनावणी व्हावी, कारण मी आता सोळा महिन्यांनंतर म्हणजे सोळा महिनेच माझी सर्व्हिस राहिलेली आहे, बडतर्फी माझी रद्द होण्याची शक्यता आहे आणि तशी रद्द झाली तर मला सेवा करता येईल, अशा तऱ्हेचा अर्ज न्यायालयात द्यायला. न्यायालयाने जर आपली बिनशर्त सुटका केली आणि ॲक्विटल ऑन मेरिट जर केलं तरच एम एस सी बी पुन्हा घेण्याचा आपल्याला विचार करता येईल, अन्यथा करणार नाही. तेव्हा आपल्या वकिलांतर्फे योग्य ती करा. तर आजच्या प्रश्नाचा शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरा. हे ग्रामसेवक दोन हजार दहामध्ये नेमणूक, दोन हजार तेरामध्ये कायम झाले, दोन हजार चोवीसमध्ये यांच्याविरुद्ध डी ई झाली आणि डी ई झाल्यानंतर त्यांना बडतर्फ करण्यात आलं. आता बे बडतर्फ करण्यामध्ये ज्यांचं म्हणणं आहे की कमिशनर महसूल यांच्याकडे अपील केलेलं आहे, आता आयुक्त यांनी जर अपिलाच्या विरुद्ध निकाल दिला तर काय करता येईल? तर याकरता मी एवढं सांगेन की महाराष्ट्र <clears throat> न जिल्हा परिषदेचे जे नियम आहेत त्या नियमांच्या नियम पंधराप्रमाणे आयुक्तांनी आपल्या विरुद्ध निकाल दिला तर त्या आदेशाचं पुनरीक्षण करावं, यासाठी राज्य सरकार म्हणजे ग्रामविकास विभागामधलं जे राज्य सरकार आहे तिथे आपल्याला आयुक्तांच्या आदेशाविरुद्ध अर्ज निश्चित करता येईल. मित्रांनो, खूप वेळ झाला, आता इथेच थांबण्याची वेळ झाली, पण पुन्हा एकदा मी आपल्याला सांगतो की आजच्या प्रश्नामध्ये जो एक प्रश्नाची मी एका शासकीय कर्मचाऱ्याने जो बदनामीचा खटला वगैरे जाहीर केला त्याबद्दल मी रूल बावीस कंडक्ट रूलचा उद्धृत केला. तर हे जे कंडक्ट रूल्स आहेत, महाराष्ट्र नागरिक सेवा वर्तणूक नियम एकोणीसशे एकोणऐंशी, हे वर्तणूक नियम मी गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक दिली आहे व्हिडिओ क्रमांक शहाऐंशी बरोबर. तर त्या प्र प्रश्नकर्त्यांनी किंवा इतरांनी देखील या शहाऐंशी व्हिडिओमध्ये जाऊन त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मोर या शब्दावर क्लिक करून तिथे जी लिंक येते वर्तणूक, तिथे लिंक जर क्लिक केलं तर आपल्याला तिथे महाराष्ट्र नागरिक सेवा वर्तणूक ते आपण डाउनलोड करून घ्या. मित्रांनो, खूप वेळ आता येथेच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, इतरांना फॉरवर्ड करा. या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. जुने व्हिडिओ पहा. प्रश्न विचारण्यापूर्वी जर व्हिडिओ पण पाहिले तर आपल्याला प्रश्न विचारण्याची आवश्यकता नाही. सर्व असलेले व्हिडिओ एकंदर पंचवीस गटामध्ये विभागले आहेत आणि ते प्लेलिस्ट यामध्ये दिलेले आहेत. त्याच्या आधारे आपल्याला निश्चित आपल्या प्रश्नाचं उत्तर कुठला व्हिडिओ पाहून मिळू शकेल. आणि हो, आपण जर सबस्क्राईब केलं असेलच तर आपले मित्र आहेत, आपले इतके सहकारी आहेत, त्यांना देखील या कर्मचारी मित्र या व्हिडिओ चॅनलची माहिती द्या आणि त्यांना सबस्क्राईब करा. मी प्रत्येक वेळी आवाहन करतो, याचं माझ्या वैयक्तिक लाभासाठी नाही, मला जे ज्ञान आहे, मला जो अनुभव आहे तो लोकांपर्यंत पोचावा, कर्मचाऱ्यांपर्यंत पोचावा, अधिकाऱ्यांपर्यंत पोचावा, जेणेकरून कायद्याची नियमांची योग्य अंमलबजावणी व्हावी, चांगलं प्रशासन व्हावं, रिस्पॉन्सिव्ह व्हावं आणि त्याचबरोबर कर्मचाऱ्यावर अधिकाऱ्यावर अन्याय होऊ नये एवढ्याकरताच मी करतो. आणि म्हणून माझ्या डिस वरच्या स्लाईडवर एक लिंक दिलेली आहे, ॲट the rate Karmachari Mitra one four five three. ती लिंक जर तुम्ही टाईप करून जर गुगलवर मोबाईलवर पाहिली तर तिथे आपल्याला कर्मचारी मित्रवर झाली. आणि आजकाल स्लाईडवर मी एक क्यू आर कोड दिलेला आहे. आपल्या मोबाईलद्वारे दुस क्यू आर कोड जर तुम्ही स्कॅन केलात तर आपल्याला कर्मचारी मित्र या व्हिडिओ चॅनल जात आहे. मित्रांनो, खूप वेळ आता येथे थांबतो. पुन्हा आपण भेटणार आहोत पुढच्या आठवड्यात एका नव्या व्हिडिओसोबत. नमस्कार.